आमदार राजेश क्षीरसागर परिवाराच्या वतीनं संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली चरणी अर्पण केलेल्या चांदीच्या रथातून ज्ञानेश्वर महाराजांचं ज्ञान, त्याग आणि सत्य अनुभवायला मिळेल असा विश्वास गोपाळअण्णा वासकर महाराज यांनी व्यक्त केला. चांदीच्या रथ अर्पण सोहळ्यात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील नंदवाळ म्हणजे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. दरवर्षी आषाढी एकादशीला जाणाऱ्या पायी दिंडीसाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ 70 किलो चांदीचा रथ अर्पण केला. अतिशय भक्तिमय वातावरणात दसरा चौकात सोमवारी हा कार्यक्रम पार पडला. यावेळी बाळासाहेब चोपदार यांनी नंदवाळ दिंडीची माहिती दिली. तुकाराम पवार यांनी 1982मध्ये आळंदीला ज्ञानेश्वरांच्या पादुका आणि मूर्ती भेट दिली. तेव्हापासून नंदवाळ दिंडी सुरू आहे. दरवर्षी या दिंडीत 1.5 लाखाहून अधिक वारकरी सहभागी होतात. तर गोपाळअण्णा वासकर महाराज यांनी आमदार राजेश क्षीरसागर कुटुंबियांच्या दातृत्वाबद्दल समाधान व्यक्त केलं. आमदार क्षीरसागर यांनी वारकरी महामंडळाला निधी देण्यासाठी प्रयत्नशील राहू असं स्पष्ट केलं. यावेळी वैशाली क्षीरसागर, महादेव यादव, MP Patil, Tukaram Pawar, Anandrao Lad, Akshay Maharaj, Anandnath Sangavdekar यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.